कुठे गेलं?
कदम साहेबांची प्रेरणा माननीय बाळासाहेब कदम आणि महेंद्र पलाड यांनी पलूसच्या सर्व ज्येष्ठ नेत्यांना हाताशी घेऊन विकास कामांच्या जोरावर काँग्रेसची ही निवडणूक लढवली आणि जनतेने सुद्धा सर्वांच्यावर विश्वास ठेवून अतिशय चांगले उमेदवार असल्यामुळं नगराध्यक्षासह 15 उमेदवार काँग्रेसचे निवडून दिले. हा विकास कामाचा विजय आहे. स्वर्गीय वसंतरावजी पुदाले दादा, स्वर्गीय गुंडादाजी, स्वर्गीय खाशाबांना, स्वर्गीय अमरभाऊ इनामदार, स्वर्गीय राजा सदामते बापू यांच्या प्रेरणेनं आणि बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली पलूस शहराचा विकास चांगल्या पद्धतीनं करू आणि सर्व मतदारांनी हा जो विजय दिलेला आहे त्या विजय दिल्याबद्दल शतशः सगळ्यांचे आभार मानतो.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
थांबा.